नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि आजचा व्हिडिओ सुरू झालेला आहे मस्त असं योगासनापासून. तर गेले काही दिवसांपासून आमच्या इथे सकाळची रुटीन ही अशी असते योगासनाची, पण कधी कधी वीकेंडला होतं, कधी वीक्स डेला होतं. रोजच होईल असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येकाची रुटीन ही वेगळीच असते, प्रत्येकाचं ऑफिस वेगळं, शाळा वेगळी. हा दिवस होता तो एक सुट्टीचा दिवस होता, I think Saturday Sunday होता आणि तेव्हा हे सगळं रुटीन सुरू होतं. आणि सगळेजणं जेव्हा एकत्र व्यायाम करतात तेव्हा बघायला खूप छान वाटतं. थोडासा मी केला होता, पण मी दमले त्यामुळे मी बसले होते आणि मग ह्यांचं शूट मी केलं. मी थोडी त्या बाबतीत आळशी आहेच. तर असं सगळा व्यायाम सुरू होता आणि मस्त गार्गी पण करते बऱ्यापैकी. आणि बापरे, हे तर खूप तरजेब आहेत व्यायाम करण्यामध्ये. तर चला, ते तर व्यायाम वगैरे सगळं झालं. त्यानंतर इथे आता आपल्या शाळा सुरू आहेत ना, तर शाळेमध्ये sports day हा प्रकार सगळीकडे सुरू आहे आणि मुलांच्या सर्वांगीण विकासांमध्ये स्पोर्ट्स हा किती महत्त्वाचा भाग आहे हा आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर आता कसं आलं आहे की चीअर्स करण्यासाठी मग पॉमपॉम पाहिजे, मग ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतात. तर आम्ही इथे मी इथे तुमच्याशी शेअर करते की आपण घरच्या घरी पटकन कसं पॉमपॉम बनवू शकतो. तसं तर हा व्हिडिओ आम्हाला त्यांच्या टीचरने शेअर केलेला होता. त्यांनी म्हटलं होतं की असं बघा आणि तुम्ही घरच्या घरी बनवा, काही जास्त विकत आणायची गरज नाही आहे, खूप लवकर बनवू शकतं. तर इथे आपले जे गिफ्ट रॅप पेपर असतात ना, त्याला व्यवस्थित फोल्ड करून घेतले तीन ते चार फोल्डमध्ये आणि मग हाफमध्ये त्याला असे छान शेडेड कट करून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर इथे आता ही यूज होणार न होणारी पेन्सिल होती किंवा न होणारा पेन असेल आणि काहीच नसेल ना, तर आपल्या ज्या स्टिक असतात आईस्क्रीम स्टिक, ते सुद्धा आपण लावू शकतो. त्या त्या पेपरला चिटकवून घ्यायचे आहेत आणि बस मग असं रोल करून घ्यायचं आहे आणि मग पूर्ण सेलोटेप त्याला व्यवस्थित रॅप करून घ्यायची आणि बस आपलं खूप कमी वेळामध्ये पॉ पॉमपॉम तयार होतो. हा पॉमपॉम वीस रुपयामध्ये तयार झालेला होता. त्याचप्रमाणे जर विकतचं घेतला ना तर पन्नास ते साठ रुपयाचा पॉमपॉम आहे आणि मुलं काय की थोडे दिवस खेळणार आणि परत ते पडून राहणार. त्यामुळे जेव्हा आपण स्वतःच्या हाताने काही बनवतो त्याचा आनंद जरा वेगळाच असतो. मी पण आपल्या आयुष्यात पहिल्यांदा हा पॉमपॉम वगैरे बनवलेला आहे, कारण की गार्गीला कधी अशी रिक्वायरमेंट आलीच नव्हती, त्यामुळे. तर यावेळेस आली तर मस्त पिंक रंगाचा, आमच्याकडे पिंकच रंग चालतो, तर पिंक रंगाचा पॉमपॉम बनवला होता. आणि हा होता तो दुसरा दिवस, तो म्हणजे sports day गार्गीचा. तर आधी सगळी मुलं जमा झाली आणि मग मुलांनी मिळून थोडा दंगा तर होतोच. आणि हा sports day होता तो कॅपिटल मॉलमध्ये टेरेसवर होता, जे आम्हाला स्थळ पहिल्यांदा कळलं की अच्छा हे कॅपिटल मॉलमध्ये असं टेरेसवर टर्फसुद्धा आहे आणि अशा सगळ्या गोष्टीसुद्धा तिथे करू शकतो, नाहीतर आपण टेरेसपर्यंत काच जाऊ. तर असं सगळं होतं. आणि मुलं जेव्हा पॉमपॉम हातात असतो तेव्हा ते सगळं शो नाही करणार असं कसं होईल.
चला जा जा जा. गो.
आणि जेव्हा sports day असतो तेव्हा ही मेडिकल किट असायलाच हवी, फर्स्ट एड किट. खरंच ती खूप चांगली गोष्ट वाटली मला की इथे मुलांसाठी ती ठेवलेली होती. आणि एक छोटे म्हणजे क्ली छोटे नाही म्हणता येणार, एक डॉक्टरसुद्धा होते तिथे, म्हणजे नर्ससारख्या, की जेणेकरून जर मुलांना काही धावपळीत झालं तर खरंच त्यांची देखरेख करण्यासाठी होते. आणि हा होता असा छान टॉप व्ह्यू आणि इथे सगळं सुरू होतं आता.
चलो, be louder. Very good morning. Say hi to your mama. Wave your pom pom. Ah, Jian is very excited. Okay. Now keep your pom pom down. Very good.
Guru.
Sweat. Mostly we see them in the evening. There are few only who play in the garden. Okay. So today we are, what today what we are having? Say loudly. Okay. So you are allowed to run. Okay. You have to cheer your team.
मेरा बेटा कुछ कर रहा नहीं है, ना Prayer
You have to cheer your friends. Okay.
हाँ.
ना ही वो. हाँ, शांति से खड़ा है.
Now
My name is Gargi. I am studying in Running Kids. I am in studying Junior K G.
Today
Today, I am welcoming you for Sports Day. Th- Thank you all mothers and father to come here to make sport children happy. Clap karo. Clap karo. जोर से clap करो.
So please, please, please clap.
अरे वा, सही है ना.
Okay. Thank you, Gargi, so much. चलो.
तर इथे sports day सुरू असताना काही व्हॉलेंटियर्स हवे होते, तर आम्ही गेलो होतो व्हॉलेंटियर म्हणून. आम्हाला ह्या सगळ्यांमध्ये खूपच हौस असते, म्हणजे मला तरी खरंच असते, त्यामुळे मी सुद्धा गेले होते आतमध्ये टर्फमध्ये. फक्त चार व्हॉलेंटियर्स हवे होते, तर आपला नंबर लागला त्यामध्ये आणि मग आम्ही मज्जा केली. आणि मग इथे सगळ्या मुलांच्या रेस सुरू झाल्या. तर सगळ्यात पहिली रेस होती गार्गीचीच होती आणि त्याच्यावर बुक बॅलन्सिंग ही रेस होती. पण बघा ना, पहिलं पहिलं जेव्हा वेळ असतो ना तेव्हा मुलं कुठेही जातात, काहीही करतात, मग त्यांना परत आपल्याला समजावावं लागतं आणि मग ते व्यवस्थित केलं जातं. पण हे सगळं बघताना खरंच शाळेतले दिवस आठवले होते की आम्ही पण खूप धमाल मस्ती करायचो आणि आमच्या इथे पण ना आमच्या शाळेच्या ज्या टेरेस होत्या त्या टेरेसवर ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि ही सगळ्यात आवडती म्हणजे बटाटा शर्यत मला तरी खूप जास्त आवडायची. आणि यामध्ये गार्गी पहिला, म्हणजे या राऊंडमध्ये तरी गार्गी फर्स्ट आली, पण नेक्स्ट तुम्ही बघा काय झालं ते. पण ही शर्यत जाम मस्त वाटायची. ह्यांना तरी बकेट्स दिलेले आमच्याकडे त्या छोट्या छोट्या टोपल्या असायच्या आणि भरपूर बटाटे असायचे, जवळजवळ पाच ते सहा असायचे. पण ह्या जेव्हा प्रॅक्टिस करायचो आपण शाळेमध्ये तेव्हा किती मजा यायची आणि काय धमाल. इथे बघा, इथे बटाटे मुलं कुठलीही उचलतायत आणि सुरू आहे. म्हणजे ते थोडंसं कॉन्सेप्ट मुलांना समजायला थोडा वेळ लागतो, तर हा गोंधळ होतो. त्यानंतर हा होता फायनल राऊंड. त्याच्यामध्ये गार्गीने दोन बटाटे उचलले, पण तिसरा उचलायला थोडासा गोंधळ झाला तिचा आणि तिचं राहिलं. तर ठीक आहे, गेम आहे तर ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात. आता गार्गी रोज घरी प्रॅक्टिस करत असते, कांदे बटाटे जे सापडेल ते त्याने प्रॅक्टिस करते. आणि हा होता त्यांचा लास्ट पॉमपॉमवाला डान्स जो काही असतो तो. पण मस्त डान्स म्हटलं की आम्ही छान एन्जॉय करतो. तर बघा किती मस्त चाललंय तिचं, आपलं दोन शेंड्या हलवते आणि पॉमपॉमसुद्धा. तर खूप मस्त मस्त झालं आणि मज्जा आली आम्हालासुद्धा. तर तुम्हाला हे सगळं sports day बघून कसं वाटलं? आणि लहान लहान मुलांचे sports day बघायला अजून मजा येते, त्यांचं निरागसपण त्यातून निघतं. कधी कुठेही जाणार, त्याचे जे रूल्स त्यांना नाहीच बांधू शकत बघायला गेलं तर, पण आपण त्यांना रूल्स समजवत असतोच आणि समजवलेच पाहिजे, पण तेवढंसं लवकर डोक्यात जात नाही ना, त्यामुळे. तरी अजून बरेच गेम झाले ते मला काही शूट करता आले नव्हते व्हॉलेंटियर असल्यामुळे. आणि त्यानंतर इथे होतं ते सगळ्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन झालेलं होतं, म्हणजे पार्टिसिपेशन जे होतं त्या सगळ्यांना एक मेडल आणि एक सर्टिफिकेट दिलेलं होतं. आणि जी मुलं जिंकली, फर्स्ट नंबर काढला, त्यांना गोल्ड मेडल देण्यात आलं होतं. तर मस्त असा sports day संपलेला होता. त्यानंतर घरी आले आणि घरी आल्यावर आपलं किचन काही सुटत नाही, तर इथे मी मस्त भरपूर अशी कोथिंबीर, पुदिना, परत हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घेतलेला होता, लसूण घेतलं होतं, जिरं टाकलेलं होतं. आणि त्यामध्ये आज मी टाकणार होते मस्त असे दोन ते तीन टमाटे, कारण की लिंबूंचा भाव बघितला तुम्ही किती महाग झालेला आहे लिंबू, दहा रुपयाचं एक. बापरे, ही महागाई काही थांबताच थांबतच नाही आहे. त्यानंतर मी इथे टाकलेले होते बर्फ, बर्फाचे दोन ते तीन तुकडे टाकलेले होते. ही पद्धत मी आज बनव तुमच्यासोबत शेअर करते, याच्या आधी मी दोन तीनदा बनवलेली होती. त्यानंतर थोडासा घट्टपणा येण्यासाठी त्यामध्ये डाळवा टाकलेला होता आणि बस मस्त मिक्सरला लावून घेतलं आणि ही मस्त आपली चटणी तयार होते. खूप चांगली हिरवीगार चटणी.
बर्फामध्ये बर्फामुळे ना त्याचा छान रंग टिकून राहतो. तर इथे आता आपण बनवतोय सँडविचचा एक मसाला. तिथे मी मीठ घेतलेलं होतं, जिरा जिऱ्याची पावडर घेतलेली होती, चाट मसाला घेतला, काळी मिरी पावडर घेतली. हे सगळं मिश्रण छान एका वाटीमध्ये मिक्स करून घ्या. ते जे मसाले सँडविचवाले कसे चाट एक मसाला टाकतात आणि म्हणतात की सिक्रेट मसाला असतो, तर सिक्रेट मसाला असं काही नाही, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात जेणेकरून त्याची चव चांगली लागते. तर आता मी इथे सँडविच बनवून घेते, कारण की गार्गीला ऑलरेडी मी फक्त बटाटा टाकून सँडविच दिलेलं होतं आणि आता मी हे माझ्यासाठी बनवते भरपूर अशा भाज्या टाकून. आणि मला हे सँडविच असं की ताव्यावर तुम्ही शेकूसुद्धा शकता किंवा नाही शेकलं ना तरी चालतं. हे असं सँडविच आमच्या कॉलेजकडे मिळायचं आणि हे सँडविच खायला खूप मजा येते. आणि हा जर तुम्ही सँडविच मसाला बनवून ठेवला ना तर तुम्ही नक्कीच कुठल्याही चाटमध्ये याचा वापर करू शकता. तर असा एकदा नक्की बनवून ठेवा. एक चम्मच मीठ आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच चाट मसाला आहे, त्यानंतर अर्धा चम्मच त्यामध्ये काळी मिरी पावडर आहे आणि अर्धा ते एक चम्मच तुम्ही हवं तर टाकू शकता भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. बस हे चार पदार्थ टाकून हा मस्त मसाला तयार होतो. त्यानंतर आपण जसं सँडविचला छान बटर, हिरवी चटणी लावतो आणि चटणी पण खूप छान झालेली होती. आणि हे सगळे पदार्थ सँडविचमध्ये जितक्या भाज्या टाकाल तितक्या कमीच असतात. तर बटाटा, बीट, काकडी मस्तपैकी टाकून कांदा, टमाटर आणि मस्त माझे सँडविच तयार झालेले होते. तर चला प्रेझेंट करून दाखवते. आहा, रंग किती छान दिसतोय ना आणि टेस्टी पण तेवढेच झाले होते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि चटणी तर नक्कीच करा.
तर सकाळपासून मी तुम्हाला आत्ता दिसते आणि सगळं आटोपलेलं आहे आणि मस्त आता झोप येते, कारण की सकाळी खूप लवकर गार्गीचं ते हे होतं, म्हणजे आम्हाला आठपर्यंत पोचायचं होतं आणि कॅपिटल मॉलमध्ये वर टेरेसवर होतं ते. तर पहिल्यांदा तो टेरेससुद्धा बघितलं की अच्छा तिथे टर्फ पण आहे, तर हे पहिल्यांदाच कळलं. नाहीतर कॅपिटल मॉल फक्त तीन माळ्यांचं आहे आणि बस हे सगळं आहे एवढंच माहीत होतं, पण आज कळलं की अच्छा तिथे हे सगळं आहे. तर मस्त sports day झाला, पार्टिसिपेशन मेडल आणि जसं मुलांना मिळतं सर्टिफिकेट ते सगळं मिळालेलं आहे. आणि ज्या मुलांचा नंबर येतो त्या मुलांकडे जेव्हा गोल्ड मेडल <laughs> आणि सर्टिफिकेट बघतो तेव्हा मला असं वाटायचं की फक्त गार्गीच आहे ती अशी किरकिर करते की मला का नाही दिलं, मला का नाही दिलं, दोन दोन आहे असं. पण बहुतेक मुलं तशी किरकिर करत होते, कारण की सगळे पॅरेंट्स समजावत होते की काही नाही, हा गेम असतो आणि असं जा पुढे वेळेस छान करायचं. म्हणजे सगळ्याच मुलांचं असं असतं आहे की नाही. तसं गार्गीचं पण होतं, तिला पण समजावलं की असं असं आहे. तर बोलले ओके मम्मा काय हरकत नाही. म्हटलं ठीक आहे, किरकिर नाही जास्त. आणि मग आल्यावर मस्त सँडविच केले आणि आता खाऊन पिऊन आत्ता झोप आली आहे खरी. <laughs> तर आता झोपूया. आणि बस मग असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि जसं सँडविच बनवले आहे तर सँडविचची चटणी एकदा नशी तशा पद्धतीने ट्राय करा, बर्फ वगैरे टाकून. खरंच ती ना त्याचं टेक्स्चर एक चांगलं येतं आणि रंग तर खरंच खूप छान राहतो. तर मी आधी एक दोनदा केली होती, मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आधी करत नव्हते मी बर्फ टाकून अशी, पण नंतर नंतर करायला लागले, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर केली.
आणि तेच सगळं साहित्य वापरून आपण छान पोळीमध्ये सुद्धा करू शकतो. तर आता मी वेदांत येणार त्याला पोळीमध्ये सुद्धा करून देईल, तर त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी नक्की अपलोड करेन. तर चला मग आजचा व्हिडिओ इतकाच. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि बस अजून एक दोन दिवसामध्ये आमची इथे छान हळदी कुंकू होणार आहे, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल की आम्ही थीम काय ठेवली आहे, कशा प्रकार प्रकारचं डेकोरेशन ठेवलेलं आहे, काही काही छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करणं सुरू आहे, परफॉर्मन्स असतील काही, तर तो व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. तर चला मग उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत भेटू. Bye, take care, be safe always.